हां मॅडम, तुमचं नावासहित, तुमच्या society चं नावासहित काय नक्की तुमची तक्रार आहे ते तुम्ही सांगा, लोकांना कळू द्या.
मी डॉक्टर सुवर्णा नाईक निंबाळकर, धवलगिरी A3 302मध्ये मी राहते. परवा दिवशी रविवारी झाडं तोडण्यासाठी लोक आले होते. त्यांना फक्त फांद्या कट करायला सांगितल्या होत्या, पण society च्या चेअरमननी स्वतः उभा राहून पूर्ण झाडं कट करून घेतलेली आहेत. ती झाडं कट केल्यामुळं सगळे पक्षी तिथून गेले आणि पूर्ण उजाड झालेलं आहे सगळं. लोक म्हणतात झाडं जगवा, झाडं लावा, आणि मग तुम्ही झाडं जगवा झाडं लावा म्हणता, मग तुम्ही 25-25 वर्षापूर्वी आलेली झाडं तुम्ही कशी काय तोडता? आणि ह्या लोकांवर कडक गुन्हा दाखल झाला पाहिजे.
तुम्ही या संदर्भात कुणाकुणाला तक्रार केलेली आहे?
मी आता वन अधिकारी घोरपडे आणि मी कमिशनर तावरे सर यांच्याकडे मी जाऊन तक्रारी दाखल करणार आहे आता, आणि मी याचा पूर्ण पाठपुरावा करणार आहे आणि ज्या लोकांनी झाडं तोडली आहेत त्यांना शिक्षा झालीच पाहिजे.
बरं, आणि मग तुम्हाला तुमच्या society तल्या लोकांना काय कल्पना द्यायची, सांगायचं किंवा तुम्ही
नाही, society तल्या लोकांना मला एवढंच सांगायचं आहे की झाडं तोडताना काही लोक हजर होती, त्यांनी त्यांना विरोध करायला पाहिजे होता, पण कोणीही विरोध केला नाही. मी स्वतः जागेवर नव्हते, मी इथे असते तर मी नक्कीच झाडं तोडू दिली नसती, पण ज्यांनी बघितलं त्यांनी फक्त असं बघत बसायची भूमिका घेतलेली आहे. मग हे society तले जे लोक आहेत तर त्यांनी तुम्ही आत्ता इतकी झाडं आपण बघतोय, पूर्ण तिकडे राम मंदिरपर्यंत दाट झाडं आपण सगळी लावलेली आहेत आणि आम्ही जे जुने मेंबर आहोत त्यांनी आम्ही लावलेली झाडं आहेत. तर तुम्ही आता नवीन कमिटीने येऊन फक्त काय केलं तर झाडं तोडायचं काम केलं, मग तुम्ही झाडं लावत नाही तर तुम्हाला झाडं तोडायचा काय अधिकार आहे? TV10 यांची मी खूप खूप आभारी आहे.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.